आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज मराठी रोखठोकच्या माध्यमातून आम्ही नीरा आणि नीरा प पंचक्रोशीतील विविध समस्यावर जो जो विषय मांडला किंवा रस्ते असतील, स्वच्छतेच्या बाबतीत, नदीची स्वच्छतेच्या बाबतीत असतील, तर अशा विविध विषयावर आम्ही मराठी रोखठोकच्या माध्यमातून प्रतिक्रिया घेतल्या होत्या आणि त्याचे इफेक्ट बऱ्यापैकी झालेत. मग बुवासा नगर रोड असेल किंवा तुमचे स्पीड ब्रेकरच्या बाबतीतले असतील किंवा नदी स्वच्छतेच्या बाबतीतले असतील, अशा विविध विषयावर चर्चा क आम्ही घडवून आणल्या आणि यातून एकच निष्पन्न झाली की त्या दृष्टीनं गावची स्वच्छता झाली किंवा गावच्या ज्या काही समस्या होत्या त्यात बऱ्यापैकी निवारण झाल्या. पण असं असताना मराठी रोखठोकने आवाज उठवला म्हणजे काय वेगळं काहीतरी केले आणि हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असताना काही गोष्टी अशा असतात की काही लोकांचं म्हणणं आहे की नीरेची बदनामी होती. जर बदनामी होत असती तर आजपर्यंत विविध विषयावर सर्व सर्व ठिकाणी म्हणजे भारतभर असेल, जगभर असेल, जिथं चुकतंय तिथं आवाज उठवणं हा पत्रकारितेचा एक गाभा आहे. आणि याविषयी आज आपण परत एकदा जो पुणे पिसुर्टी ते नीरा रोडचं जे पाच फूट प पाच पाच फुटाचं जे काम चाललं आहे याविषयी आपण जे नीरेचे एक सामाजिक कार्यकर्ते सुरेश वीर आहेत यांच्याशी बोलणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश दादा वीर, सामाजिक कार्यकर्ते, पिंपरी खुर्द. आत्ता तुमचा जो पालखी मार्ग चाललेला आहे पिसुर्टी ते नीरा, हा जो म्हणजे क कमीत कमी एक आठ किलोमीटरचं अंतर आहे. पण त्यांनी काय केलं आहे, हा चार पदरी रस्ता करण्याकरता उपोषणाला लोकं बसलेली होती, पण त्यांची समजूत काढण्याकरता त्यांनी काय केलं, तात्पुरता फक्त ते साईडपट्टी जी आहे ना तुमची मुरुमची, त्याला फक्त डांबरीकरण केले. त्याच्यामध्ये एक इंचसुद्धा पूर्वीच्या रस्त्यामध्ये वाढ त्यांनी केलेली नाही. दुसरी गोष्ट, त्या साईडपट्टीमध्ये जे मधोमध सेंटरला जे झा झाडं वगैरे येतात मोठाली, ते झाडं त्यांनी तसे ठेवलेत. ते म्हणजे पूर्वेकडून किंवा पश्चिमेकडून येणारी वाहनं सरळ डायरेक्ट तुमच्या त्या झा झाडाला धडकणार आहेत, तर त्याची तुम्ही ते काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आता हा रोड आहे हा चार पदरी झाला पाहिजे. हा पालखी मार्ग आहे ना, पालखी मार्गामध्ये कमीत कमी हा तुमचा तीस मीटरचा हा रस्ता होणे गरजेचं आहे. आता तसं तुम्ही ते त्याच्यामध्ये नियोजन आहे एक आता हा तो जो तुमचा हा रस्ता चालला आहे हा दोपदरी वाहन चालेल, चा दोपदरी रस्ता चालेल, चार पदरी हा नाही. हा लोकांचे फक्त समजूत करण्याकरता हा काढलेला आहे. तरी आपण ह्याच जातीने लक्ष घालून हा चार पदरी रस्ता कसा होईल, हा पालखी मार्ग आहे. ज्ञानेश्वर माऊली पालखी ही निरा निरा दत्त घाटावर स्नानाला इथे असते आणि त्याच्याबरोबर लाखो वारकरी इथं न द दत्त घाटावर येतात. तरी याची कृपया लवकर नोंद घ्यावी हीच अपेक्षा. धन्यवाद.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज व संत सोपान काका महाराज यांचा हा पालखी मार्ग आहे.
पुरंदरमधील शेवटचं गाव व पुरंदर तालुक्यातील मोठं गाव. हा रोड गेले दोन ते तीन महिने आलं काम चालूला चालू आहे, साईडपट्टे पाच पाच फुटाचे, परंतु रस्ता खूपच स्लो पद्धतीने काम चालू आहे. फास्ट पद्धतीने काम करावे. तसंच इरिगेशनच्या ठिकाणी जी वॉल भिंत आहे ती संपूर्ण रस्त्याच्या हद्दीत आहे. ती वॉल भिंत काढण्यासंदर्भात सुप्रियाताईंशी देखील चर्चा दोन महिन्यापूर्वी झालेली आहे. तर सविस्तर त्या डिपार्टमेंटशी बोलून ते वॉल काढून तिथं रस्ता रुंदीकरण करण्यात यावे. तसंच कॅनलवरती जो ब्रिज आहे त्या ठिकाणी संरक्षण मजबूत लोखंडी ग्रिल असावेत की जेणेकरून इतर ठिकाणी ज्या दुर्घटना घडलेल्या आहेत तशा घटना घडू नये आणि त्वरित ह्या रस्त्याचं काम व्हावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी दयानंद चव्हाण. प्रथमतः मी या ठिकाणी मराठी लो रोखठोक न्यूज चॅनलचं आभार मानतो. गेले दोन ते अडीच वर्षामध्ये या मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार आमचे मित्र सुभाषदादा जेधे यांनी जे काय नीरा आणि नीरा पंचक्रोशीसाठी कार्य केलेले गेले दोन ते अडीच वर्षामध्ये या मीडियाच्या माध्यमातून, शेवटी आज या जगामध्ये प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया हेच काम करत असतं की जे सर्वसामान्य माणसांच्या गरजा आहेत किंवा सर्वसामान्य माणसांच्या अडचणीत याला तोंड देण्यासाठी किंवा त्याला वाचा फोडण्याचं काम प्रिंट मीडिया याच माध्यमातून करू शकते. म्हणून मी आज आदरणीय दादा जे कार्य करतात त्याबद्दल थोडं बोलणार आहे की आज पिसुर्टी ते नीरा हा पंढरपूर महामार्ग आहे, पालखी महामार्ग. यामध्ये मला एवढीच एक उणीव भासते की आता वीर साहेबांनी आणि जेधे अण्णांनी सांगितलं की निरेचा जो रोड होणार आहे आता हा बायपास रोड झालेला आहे, परंतु बायपास रोड जरी झाला असला तरी तिथून जो आठ किलोमीटर निरेपर्यंत येणार हा मेन पालखी महामार्ग आहे. किमान हा चार पदरी झाला पाहिजे. निरेपासून निरा गावामध्ये जरी नसेल तुम्हाला वाढवता येत तर नका वाढवू, परंतु निरेपर्यंत इरिगेशन मागल्यापर्यंत तुम्ही नक्कीच चार पदरी होऊ शकतो. तर त्यासाठी आम्ही आदरणीय नामदार विजय शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली त्याचा पाठपुरावा करून केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे. त्याचबरोबर दुसरं मला एवढं सांगायचं आहे की मराठी रोखठोक न्यूज चॅनलने आजपर्यंत गेल्या दोन वर्षामध्ये निरेमध्ये जे प्रामुख्याने प्रश्न घेतलेले आहेत ते समाजहिताचे आवाज फोडण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने निरेचा कचराचा विषय असेल, दुसरा आपल्या पालखी महामार्गावर झालेल्या कामाचा विकास असेल किंवा नगर सातारा रोड बायपास निरेचा जो पूर्वेच्या बाजूने पालखी स्थळाच्या तिथं लागून गेलेला आहे त्या रोडवर देखील आवाज उठवला आणि नुकतंच त्याचा आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतोय की कुठंतरी सरकारसुद्धा जागं होते आणि त्यावर बारीक सारीक लक्ष देऊन ते काम करतं आहे. आज आपण बघू शकता की नीरा नगर रोड जो आहे तो आता काल कार्पेट टाकून तयार झालेला आहे. त्याचं रुंदीकरण देखील थोडंसं राजकीय हेवेदेवे काढून त्यामध्ये जो पहिला पूर्वीवत जो रोड होता तो बारीक केला गेलेला आहे. स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी निरेतील सत्ताधारी असो विरोधक असो कुणीही त्या ठिकाणी गावाचा विकास करताना त्या ठिकाणी राजकारण आणायला नव्हतं पाहिजे, हा माझा जाहीर आरोप आहे दोन्ही गटांवर. कारण का की तो जर रोड मोठा झाला असता, एक तर निरेचं आज नागरीकरण वाढतंय, तुमची दळणवळणाची साधनं जर बारीक झाली तर त्या ठिकाणी तुम्ही कसं मोठं होणार. जर तुम्ही निरेला मोठं आणि नाव आणायचं असेल की आज नीरा दोन म्हणजे ट्रॅक झालेले आहेत, पुणे ते मिरज. आज मला सांगा, हा इतका मोठा ट्रॅक आहे की जवळजवळ या देशातला संपूर्ण रेल्वेला जोडणारा निरा एक केंद्रबिंदू झालेला आहे. आणि आज या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधव असतील, त्यांचा देखील जो रेल्वेच्या जागेसंदर्भातला वाद आहे त्याला देखील आवाज फोडण्याचं काम या रोख रोखठोक न्यूजच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. एवढं सुंदर काम कुठल्याही राजकीय पक्षाला बळी न पडता, कुठल्याही दबावाला बळी न पडता समाजासाठी काम करणारं हे न्यूज चॅनल आज आवाज उठवतंय. आणि त्यांच्यावर जर कुणी असं म्हणत असेल की गावाची तुम्ही लखतरी वेशीला टांगताय, तर मला वाटतं की या लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून खऱ्या अर्थाने मीडिया काम करत असते आणि या मीडियाला निस्वार्थपणे आणि निपक्षपणे काम करण्याचं जर गरज असेल तर अशा या मीडियाच्या पाठीशी खंबीरपणे सामाजिक कार्यकर्ते उभे राहतील. आणि आमच्यासारख्यांचा नेहमीच या प्रिंट मीडियाला आणि या मराठी रोखठोक चॅनलला आमचा पाठिंबा असेल, कारण त्यांनी आजपर्यंत जे कार्य केलेले आहे ते केवळ आणि केवळ समाजहितासाठी केलेले आहे. कुठलेही न्यूज देताना पेड न्यूज असा शिक्का नसणारा हा चॅनल आहे आणि केवळ आणि केवळ फक्त नेरेच्या आणि पंचक्रोशीच्या आणि समाजाच्या हितासाठी आवाज उठवणारा हा आहे. मी एवढंच या निमित्ताने सांगतो की आपलं काम खूप चांगलं चाललेलं आहे, असंच आपल्या हातून काम व्हावं, समाजाची सेवा व्हावी. आणि आज जे तुम्ही खऱ्या अर्थानं प्रिंट मीडियाची ताकद दाखवण्याचं काम करता याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. या निमित्ताने लोकशाही जिवंत आहे असं मला वाटतं. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विजय धायगुडे, आम आदमी पार्टी निरा शहराध्यक्ष, निरा तक्रार. आज आपण या ठिकाणी जसं की रस्त्याच्या संदर्भासाठी सर्वजण इथं या ठिकाणी गोळा झालेलो आहोत. आदरणीय ज्येष्ठ सुरेश दादा वीर यांनी त्यांच्या समस्या मांडल्यात. दुसरे आमचे मित्र आदरणीय दयानंद चव्हाण, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख, त्यांनी त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत मराठी रोखठोक न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय महेश अण्णा जेधे त्यांनीसुद्धा मराठी रोखठोक न्यूजच्या माध्यमातून समस्या मांडलेल्या आहेत. आमचे मित्र सचिन भाया मोरे सामाजिक कार्यकर्ते, तसेच माझा वर्गमित्र आदरणीय सचिन यादव, आम्ही सर्वजण या ठिकाणी मराठी रोखठोक न्यूज चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की एक झाड पडलेलं आहे आणि हे जर झाड असं रस्त्यावर जर आलं असेल, रात्रीचं जर हा रोड इकडून जर जाणार असेल, हे झाड बघा टोकदार आहे आणि जर एखाद्याला जर ते लागलं तर किती मोठी त्याची हानी होऊ शकते. कारण माझा असा आरोप आहे की बाबा हे जे इरिगेशन बंगला आहे आणि हे एकदम बंद पडलेलं आहे, परंतु त्याचं लक्ष अजिबात नाही. झाड असं अस्तव्यस्त पडलेलं आहे, जर याच्याकडे कोणी लक्ष देत नसेल तर वाईट परिस्थिती, एखादा रात्रीचा इथं धडकू शकतो. रात्रीच्या गाड्या फास्ट ये जा करत असतात. आतापर्यंत तुम्ही बघत असाल की गाड्यांची एवढी रेलचेल आहे प्रचंड प्रमाणात. जर एखादी गाडी मोठी फुटणं आली तर एखादा गाडी इकडे दाबायला गेला तर हे रस्त्याचा म्हणजे झाड पडलेलं आहे ते यदा कदाचित एखाद्याच्या पोटात ला जाईल, लागल. तर माझ्याशी विनंती की बाबा तुम्ही फक्त पी डब्ल्यू डीवाल्यांच्यावर ढकलून सगळं जमणार नाही. आम्ही बी सामाजिक कार्यकर्ते या नात्याने मी स्वतः आत्ता या झाडाची विल्हेवाट लावतो, आम्ही झाड तोडून घेतो. परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे की आता आम्ही एक लक्ष दिलं म्हणून आम्ही तोडतो. मित्र आदरणीय सुभाषदादाजी हे प्र प्रभातचे पत्रकार आहेत, त्यांनी जे आतापर्यंत जेवढे विषय उचलले तेवढे आतापर्यंत सगळे कामाला लागले. तर या मराठी रोखठोक न्यूज चॅनेलच्या माध्यमातून हा बी असाच निकाली निघावा विषय एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रथमतः मराठी रोखठोक न्यूज चॅनल त्यांचे सहसंपादक सुभाषदादा जेधे यांचं खऱ्या अर्थाने मी कौतुक करील. म्हणजे आपल्या पंचक्रोशीतील सर्व पत्रकार बंधूंना आणि एक चांगलं काम करून देण्याचं सामर्थ्य जर असेल आणि एक ऊर्जा निर्माण करून देण्याचं सामर्थ्य असेल तर ते सुभाषदादांच्यात आहे की त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं जे गांभीर्याने तळागाळातली लोकं आहेत आणि त्यांच्या खऱ्या काय समस्या आहेत त्या जाणून घेण्याचं काम खऱ्या अर्थाने सुभाषदादा करत असतात. आणि ज्या ज्या वेळेस त्यांनी सरकारी दवाखान्याचा विषय असेल तो प्रलंबित राहिलेला विषय होता त्यावेळेससुद्धा अनिल अण्णा असतील, धायगुडे साहेब असतील, मी असेल, तिथं जाऊन आम्ही तो प्रस प्रश्न उपस्थित केला आणि लगेचच आठ दहा दिवसात ते काम मार्गी लागलं. त्यानंतर आम्ही पुन्हा कचरा डेपो संदर्भात कचरा नदीत जात होता त्या त्या संदर्भात मराठी ठोक ठो ठोकच्या माध्यमातून आवाज उठवला, तोही प्रश्न मार्गी लागला. तसंच न नगर हायवे नगर सातारा हायवे हा तिथं गतिरोधक होणे आणि प्रलंबित पडलेला रस्ता नूतनीकरण होणे ह्या संदर्भात आम्ही आवाज उठवला. त्यावेळेस नीरा गा ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच सॉरी उपसरपंच यांनी कॉ स सदर कॉन्ट्रॅक्टरशी मध्यस्थी करून तिथे रस्ता चांगला केला आणि तिथं गती गतिरोधक केले. मी त्यांचंही अभिनंदन करतो. जिथं चुकताय तिथं दाखवणं हे लोकशाहीचा अधिकार आम्हाला दिलेला आहे आणि जिथं काम होतं आहे त्याचं कौतुक करणं हाही आमचा एक धर्म आहे. जिथं जिथं तुम्ही चुकताल तिथं आम्ही तुमची चूक दाखवू, परंतु प्रसारमाध्यम हे संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार आज जगात जगात जर सगळ्यात मोठा अधिकार कुठला असेल तर तो प्रसारमाध्यम आहे. प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जेवढे पण आपल्याला लोकांवर होणारे अन्याय अत्याचार असतील हे दाखवण्याचं काम संविधानाने पत्रकारांना दिलेलं आहे. आणि सगळ्या तिन्ही स्तंभामधला मुख्य स्तंभ असेल कोण, तो तो पत्रकार असतो. आणि पत्रकार हा नेहमी गावाच्या हिताचं आणि आपलं पण टिकावं ह्यासाठी काम करत असतो. परंतु जर आपला काही गैरसमज होत असेल मराठी रोखठोकच्या चॅनलवरती तर त्यांनी तो गैरसमज दूर करावा, कारण ज्या ज्या वेळेस अन्याय होतोय त्या त्यावेळेस मराठी रोखठोकने त्यांचा आवाज उठवण्याचं काम केलं आहे आणि लोकशाहीला बळकट करण्याचं, लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम करते. त्याच्यामुळे मराठी रोखठोकबद्दल कुणीही गैरसमज पसरू नये एवढीच माझी विनंती.
नमस्ते, मी महेश अर्जुन जेधे, आम आदमी पार्टी पुरंदर तालुका युवा अध्यक्ष. आजपर्यंत गेले दीड दोन वर्षामध्ये रोखठोक चॅनलच्या स्वरूपामधून आमचे मोठे बंधू मार्गदर्शक श्री सुभाषदादा जेधे यांनी निस्वार्थपणे जेधे घराण्याला शोभल असं कार्य आजपर्यंत केलेलं आहे. कुठलाही पक्षपात, निर्भीडपणे कोणालाही न भीता कार्य केलेलं आहे त्यांनी. मग आरोग्य केंद्राचा प्रश्न असो, नदीचा प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो, नगर सातारा रोडचा प्रश्न असो, तसेच नीरा बारामती रोडवरील जे स्पीड ब्रेकर असेल त्याचा प्रश्न असो, त्यांनी या स्वरूपात मांडले आहेत. विकासाच्या बाबतीत देखील मांडले आहेत आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने निश्चित कामं देखील केलेली आहेत. कुठल्याही पद्धतीचं ते कोणाच्याही अन्याय करत नाही. जी सत्य भूमिका आहे ती ठामपणे मांडतात, कोणालाही भेट नाही. आणि ते नुसते पत्रकार नसून ते एक जबाबदार कुटुंबाची सर्व्हिस देखील करत आहेत. त्याबरोबर मराठा महासंघावर पदावर देखील आहेत. तसेच साहेब आर्थिक विकास महामंडळावर संचालक म्हणून देखील ते काम करत आहेत. एवढ्या मोठ्या जबाबदारी घेत असताना ते कुणाच्या बाबतीत अन्याय कसं करतील? खरंच त्यांनी या पद्धतीने लोकशाही आणि संविधान वाचवलेलं आहे. नीरा पंचक्रोशीतील पुरंदर तालुक्यातील त्यांचं कार्य खरंच कौतुकास्पद आहे. ते माझे मोठे बंधू आहेत किंवा भावकीतले आहेत की जवळचे आहेत म्हणून नाही मी बोलत, तर आजपर्यंत त्यांचं खरंच निराळ आवास आस्तीकरण असेल, कारखान्याच्या बाबतीतील प्रश्न असेल, दुधाच्या बाबतीत प्रश्न असतील, आता चारा डेपोचे जे प्रश्न चालू आहेत, आम आदमीचं जे उपोषण चालू आहे, सगळ्यांना त्यांनी वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे निस्वार्थीपणे आणि गोरगरीब सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. या माध्यमातून मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि असंच त्यांनी त्यांचं कार्य पुढं चालू राहावं. त्यांना येणाऱ्या अडथळ्याला रातच्या दोनला देखील आम्हाला आवाज दिला तर मी त्यांच्या पाठीशी सहकार्याशी उभा आहे, कारण मला त्यांच्या पूर्ण ठामपणे विश्वास आहे. ते नेहमीच चांगलं काम करत आहेत. सर्वांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.